ही म्हस जी चालू आहे ती सोळा सतरा सोळा सतरा लिटरवरती चालू आहे.
अशा पद्धतीनं लाईव्ह मिल्किंग चालू आहे.
सतरा अठरा सतरा अठरा लिटर पिळणारी मायलेजची म्हस आहे ही. म्हस खरेदी करत असताना चांगल्या पद्धतीने तिचा बांधा कसा पाहिजे, काय पाहिजे, हे या गोष्टी आपण थोडंसं बघितलं पाहिजे.
बर. शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वजरे सांगोला या ठिकाणी आलो आहे आणि या डेअरी फार्मवरती हरियाणाच्या जातीवंत मुर्रा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर या लॉटमध्ये दादांनी कशा म्हशी आणल्यात, त्यांच्यात मिल्क कॅपॅसिटी काय आहेत, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रथम दादांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, मी परमेश्वर अशोक धुरे पाटील, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर आणि एक छोटंसं गाव आहे आपलं की वजरे गाव. या खेड्यामध्ये आपला हा दूध उत्पादकाचा आपला हे आज बिझनेस आहे. पुढं दोनशे म्हशी आहेत, इकडे सेलचाही धंदा चांगल्या पद्धतीने आपण करतोय. तर आपण आता लाईव्हमध्ये तिची धार बघूया.
बरोबर आहे. तर मंडळी, आपली जी यशोगाथा होणार आहे ते यशोगाथा माहिती देत देत आपण लाईव्ह मिल्किंग बघणार आहोत.
खाली पाडली ती का?
तर मंडळी बघू शकता, खाली बादल्या आहेत, त्याही म्हशीचे बघू शकतो आपण. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाईव्ह मिल्किंग बी बघूयात आणि आपली माहिती देखील बघूयात. दादा, या लॉटमध्ये किती म्हशी आहेत आता?
आता नऊ म्हशी आलेल्या आहेत आपल्याकडं.
बरं,
चांगल्या टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग आणलेलं आहे, चालूच आहे त्याचं आता धारा लाईव्हमध्ये चालूच आहेत आपल्या.
हा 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 हा. तर मंडळी नऊ म्हशी आहेत. अं, काय राहील यांच्या किमती, काय राहतील यांच्या डिटेल काय राहतील या म्हशींच्या?
आता कसं आहे माहिती आहे का, आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत, त्यामुळं थोडं बाजारभाव थोडा टाईटच असतो, दहा पंधरा हजार रुपयांना टाईटच असतो.
बर,
जे आपला मी सीझनला म्हशी जिंकल्या एक पंचवीस, एक तीस, एक चाळीस, एक पन्नास, दीड लाखाच्या आसपास, एक साठपर्यंत.
हा हा
आता फक्त एक दहा पंधरा हजार रुपयांनी टच झालेला आहे बाजार.
हम्म
फक्त बाजार हा चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये थोडासा लूज होतो आणि आपले त्यावेळेस आता जी गाड्या चालू होते त्यावेळेसच्या गाड्या बी आपल्या साधारण आहे का नाही एक लाख तीस हजारापासून ते एक लाख सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत टॉप क्वालिटीचे ब्रिडिंग असते आपल्याकडं.
बर, हम्म हा हम्म बर,
आपण हरियाणामधनं, जींदमधनं, इसारमधनं, ह्या डिस्ट्रिक्टमधनं सर्व माल गोळा करतो आणि बारा तेरा बारा तेरा म्हशीची गाडी आपल्याकडे येते हमेशा.
हा बर बर बर
महिन्यातनं दोन तीन दोन तीन गाड्या असते त्या कंपल्सरी आपल्या.
बर. आता जो तुमचा डेअरी फार्म आहे, म्हणजे तुमचा दूध दुधाचा पण व्यवसाय आहे आणि खरेदी विक्रीचा पण व्यवसाय आहे, तर तिकडं किती आता म्हशी?
व्यवसाय आहे व्यवसाय आहे. आता तिकडे कसं आहे, बारीक मोठं जे आपल्याकडे आहेत, मोठ्या म्हशी आपल्याकडं एकशे सत्तर म्हशी आहेत या, आणि बारकी चिल्ली पिल्ली म्हणलं तर एक नव्वद भर आहे ते.
हा
आणि पाड्या त्यातले तयार करायला चालू आहेत आपल्या मोठ्या टॉप क्वालिटी ब्रिडिंगच्या आपण पाड्या तयार करायला लागलोय.
बर बर बर. तर मंडळी, तुम्हाला जर म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्ही इथं श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म या ठिकाणी येऊ शकता. आणि असंच जर कुणाला माहिती पाहिजे असेल तेही आपल्याला यांच्या डेअरी फार्ममधून मिळणार आहे.
तर अ, तोही व्हिडिओ आपण अ, आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तर दादा, आता अ, ह्या ज्या म्हशी आहेत, आता ह्यांच्या मिल्किंग चालू आहे, तर अ, यांचं काय काय कसं कसं दूध चाललंय?
हां हां आता बघा, दोन्ही टायमाला आहे का नाही, ही मध जी चालू आहे ती सोळा सतरा सोळा सतरा लिटरवरती चालू आहे.
हां. हं.
पलीकडे जी चालू आहे सतरा अठरा सतरा अठरा आणि त्याच्या पलीकडे चालू ती चौदा पंधरा लिटरवरती आहे. जे आता तिसरा दिवस आहे उतरून, आणि जसं पाहिजे तसं त्यांनी खाणं किंवा चंदी म्हणा ह्या गोष्टी काही घेतलेल्या नाही.
बरं बरं बरं. हां.
एक पाचव्या सहाव्या दिवसापाशी तिनं कव्हर करायला चालू करते आणि साधारण माझ्या हिशोबाने एक लिटर दीड लिटरचा फरक पडेल त्यांना.
बरं बरं बरं. बरं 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 बरं. म्हणजे साधारण हायेस्ट किती लिटरच्या जातील?
आता हायेस्ट ही लिटर जे आहे बघा, माझ्या हिशोबाने आहे का नाही सोळा सतरा पडायला लागले, ही अठरा लिटरवर जाईल आपल्या हिशोबाने. आठ आठ लिटरच्या हिशोबाने, नऊ नऊ लिटरच्या हिशोबाने पडते त्या म्हशी, काय अडचण येत नाही.
बर. हां हां. आणि ह्या ज्या म्हशी आहेत किती दिवसाच्या जनलेल्या?
ही आत्ता तात्काळ झालेली आहे. इकडे पिले बघा तुम्ही, चांगल्या पद्धतीने पिले बारकी आहे ते साधारण अकरा बारा अकरा बारा दिवसाच्या आतमधली आहेत समधी वेले. का तर तिकडे वेल्याशिवाय व्यवहार होत नाहीत हरियाणामध्ये.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बर, आता आपण अ, जे शेतकऱ्यांना विक्री या म्हशी करायच्या असतील तर अ, ह्या तुम्ही कशा करता?
हम्म, हम्म.
पेमेंटची काय सुविधा राहते आणि तुमचे म्हणजे कशा कशाला बोली राहते बाबा, जिम्मेदार कशा कशाला राहता तुम्ही?
जिम्मेदारी म्हणजे काय माहिती आहे का, अंगाची साडाची आणि दूध तर काय इथं आपण दोन टाइम काढून दाखवणारच आहे.
हां. बर.
राहायची सोय चांगल्या पद्धतीने केली, तुम्ही बघितलेलंच आहे आता इथं.
हां.
एक दोन टाइम तीन टाइम त्यांनी राहून चांगल्या पद्धतीने दूध घ्या. खरेदी विक्री करत असताना काळजीपूर्वक आम्ही काय करतोय की मी आज स्वामी समर्थ डेअरी फार्म एवढा एक दोन तीन वर्षामध्ये मोठा बनवलेला आहे.
हां. हम्म.
माझं नाव मला खराब करून घ्यायचं नाही, कोणाला दोन म्हशी चांगल्या देऊन वाईट देऊन त्याचं काय दोन रुपये आपल्या ह्याला नाही.
बरोबर.
फक्त एक सजेशन काय आहे माझ्यापासून की बाबा बाहेर जी विकणारी आहे ती खरेदी विक्री करणारी माणसं आहेत त्यांच्या घरी प्रॉपर किती म्हशींच्या धारा काढतात हे बी शेतकऱ्यांना बघणं फार तितकंच गरजेचं आहे.
हां. हम्म. हां.
आज मी दोनशे म्हशीवरती पुढं काम करतोय, मग सेलचं काम करतोय ना, काय तर माहिती असल्याशिवाय तर ह्यात माणूस काम करत नाहीये, बरोबर आहे का?
बरोबर.
खडा ना खडा ह्यातली माहिती आपण ठेवलेली आहे, मग ती सेलचा धंदा.
हम्म.
मग आता श यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी लोक माझ्याकडे येतात, बाबा पाटील साहेब तुमच्याकडे दोन रुपये महाग लागू नाही तर कमी लागू, पण आम्हाला तुमच्याकडे म्हशी पाहिजेत.
हां. हां.
का तर कसं आहे, गायडन्सही मिळतो चांगल्या पद्धतीने आपल्याकडं आणि माहितीही चांगल्या पद्धतीने.
हम्म.
ज्या मुलाला आज यंग मुलं असतील, दहावी बारावी शिक्षण झालंय, चौदावी झाले, डिग्री घेतली कुठली, तर आज नोकरी नाही आहे त्याला, तर हा व्यवसाय ठीक आहे, एक थोडंसं भांडवल लागते, भांडवल असल्याशिवाय कुठल्या गोष्टी काय होत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. होत नाही, बरोबर आहे.
मग त्या गोष्टीतनं हळूहळू आपण जे आत्तापर्यंत बघा साधारण माझ्या तीन वर्ष या कालावधीमध्ये एक सत्तावीस ते अठ्ठावीस गोटं असं टॉप क्वालिटीचं मी बनवून ठेवलेले आहेत.
बरं.
म्हणजे ज्याला तयार केले, ज्यानं दोन म्हशीपासून सुरुवात केली होती ते आज पंधरा वीस म्हशीपाशी गेला, ज्यानं दहा म्हशी नेले ते ते डायरेक्ट आज चाळीस म्हशीपर्यंत पोहोचले.
हम्म, हम्म, हम्म.
असे फार गोटे आहेत माझ्या माझ्या तालुक्यात आहेत, बाहेरच्या तालुक्यात, सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, सोलापूरमध्ये आहेत. हे असं करत असताना मी जो म्हशी खरेदी विक्री करत असताना आहे का नाही, जो म्हशी घेतोय त्याला महिन्यातनं एक दोन विजिट ठेवलेले आहेत.
हां. हां.
कुठलाही कोणाचाही एक रुपया आपण विजिटचा पैसे घेत नाही.
बर.
फक्त काय, जो म्हशी घेतोय आपल्याकडं किंवा मार्गदर्शन आपलं त्याला व्यवस्थित देऊन तो कसा ब आपल्या गायडन्समध्ये बसेल, कसा ते व्यवसायामध्ये आपल्या येईल, ह्या हिशोबाने आपण ते काम करतोय त्यांच्याबरोबर.
हां.
ते घरी जाऊन त्यांच्या तास दोन तास वेळ काढून घरचे जी समजूत काढणं त्याची समजूत काढणं, त्याला करायला लागणार आहे काय, आपण केल्यानंतर कसं पैसे राहणार आहेत, बाबा गुंतवणुकी एवढी व्हायला लागली, त्या गुंतवणुकीला फायदा किती मिळणार आहे आपल्याला, ह्या सर्व गोष्टीचा मी सजेशन काढून मग त्या माणसाला मी तयार करतो.
बरं, बरं, बरं. बर. हां हां. बर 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 बर.
असं माझं काम आहे ते.
Right right right. आणि साधारण आता काहींना काय होतं की दोन टाइम धारा बघून त्यांची अजून इच्छा असते की अजून उद्याच्या दिवसाच्या धारा बघायच्या, तर दोन तीन बरोबर, मग दोन तीन दिवस राहू शकतात का शेतकरी?
शंभर टक्के बघितलं पाहिजे. आपण पैसे लावायला लागलो ना त्याला, बघितलं पाहिजे. शंभर टक्के राहू शकतो, का नाही राहा. आज मला सांगा तुम्ही दीड पाऊन दोन लाखाची म्हस घ्यायला लागलाय माणूस, त्याला राहायची संधी दिली पाहिजे ना आपण.
हा, बरोबर बरोबर.
बरं, आज एक एक रुपया करून तो एक दोन म्हशी घ्यायला लागला, त्याला शंभर शंभर टक्के आपल्याला आहे का नाही चान्स दिला पाहिजे.
हा. बर.
आणि जो खरेदी विक्री करतोय, नेहमीच जी खरेदी विक्री करतोय, आणतोय लोड विकून जातोय व्यापारी, ती लोक आहे का नाही लयत लय एक टाइम दूध बघू देतात, आपण नाही तसं.
हा हा. बर.
या दोन टाइम बघा, तीन टाइम बघा, चार टाइम बघा, काही बघण्याचं हरकत काय नाही. का तर पैसे लावायला लागलोय आपण, फुकाट कोणाचं घेऊन चाललो नाहीये.
बरोबर बरोबर. राईट.
शंभर टक्के दूध बघितलं पाहिजे, दोन टाइम बघितलं पाहिजे, तीन टाइम बघितलं पाहिजे. राहायची इच्छा असेल बाबा, इथला गायडन्स बघायचा असेल तर त्याही गोष्टी आपण सजेशन करून पुढल्या कामकाजाला चालू करतोय आपण.
बरोबर बरोबर. आता ह्या ज्या म्हशी आहेत ह्यांचं कसं कसं प्लॅनिंग असतं, ह्यांचा खुराक काय देता, चाऱ्यामध्ये काय देता यांना?
हम्म. चारामध्ये आपल्याकडं ऊस, नेपीर आणि मका हे सर्व मिक्स करून आता गोडाऊन तुम्ही मोठं बघितले, तीनशे चारशे टनाचं गोडाऊन आपलं भरून आहे सध्या.
हम्म. बर. हा. बरोबर.
हरभऱ्याचं बुसकाट आहे, सोयाबीनचं बुसकाट आहे, परत आपल्याकडं हा चांगल्या पद्धती सरकी पेंड आहे, ती बी सरकी पेंड आपण दाखवूया.
हा हा हा. बर.
हरभरा चुनी आहे, गहू भुसा आहे, ह्या सर्व गोष्टी मिक्स केल्या जातात आणि मग म्हशीला आपण दिलं जातं.
हा हा. बर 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 बर.
ही खुराक असतं, दोन टाईम खुराक असते आपलं, दिवसा तीन वाजता आणि पहाटे तीन वाजता.
हा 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 हा.
या समोर व्हिडिओ त्यांना लाईव्हमध्ये दाखवून द्या.
तर मंडळी बघू शकता आपण या ठिकाणी अशा अशा पद्धतीनं लाईव्ह मिल्किंग चालू आहे. लाईव्ह मिल्किंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरोखर कळतं की किती दूध आहे या मशीनचं. तर दादा आता दूध राहिले का अजून झालं झाल्या जमाय?
नाही, आणखी त्या म्हशी थोडं दूध राहिलेलं आहे, पण आपण ती रेडी खाली तिला पाजणार आहे.
बर. हां हां.
एवढं आत्ता आपल्यापाशी एवढं दिलं म्हणजे खूप पुष्कळ दिलं, तरी मी नाही नाही म्हटलं तर साडेसात आठ लिटरची बारडी आहे ही.
बर बर. साडेसात आठ लिटरची बादली म्हणा.
हा,
बर बर. तर मंडळी तिन्ही मशीनचं दूध आता नि- निघलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं बादल्या भरलेल्या आहेत. म्हशी अजून सेट झाल्या नाहीत तरी पण एवढं दूध आहे. तर दादा आता पिल्लांना पण दूध सोडले का त्याच्यात?
पिल्लांना चांगल्या पद्धतीने ठेव सोडले बघा. साधारण पुढले एक थान सोडले, मागले एक थान सोडले. रेडी आहे खाली टॉप क्वालिटीचं.
हा.
ही रेडी ही सांभाळणं आपलं काम आहे, लक्षात ठेवा.
बर बर बर.
ह्यात रेडा असो किंवा रेडी असो, चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर ते ब्रिडिंग चांगलं चा-, तयार होते.
हा हा.
आज रेडीची जी म्हस आहे, म्हशीची जी रेडी आहे, ही जर म्हस आज समजा प-, परचेस दिले कोणाला, त्यानं रेडी जर सांभाळली तर चांगल्या पद्धतीने पाच ते सहा महिन्यामध्ये आहे का नाही टॉप क्वालिटीचे ब्रिडिंग तयार होते.
हा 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 हा. हा हा हा. बरोबर.
कमीत कमी आहे का नाही सा-, साठ ते सत्तर हजाराला रेडी आपली तयार जाते.
बर बर बर.
हम्म.
राईट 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 राईट. व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी दाखवा जरा, कशा कशा लॉटमध्ये म्हशी आहेत.
हा.
दादा या म्हशीची डिटेल काय?
ह्या म्हशीची ही दुसऱ्या येताला आहे.
हां.
दुसऱ्या वेताला असल्यामुळं टॉप क्वालिटी हत्यार आहे.
हां.
दोन्ही टायमाला आहे का नाही साधारण सतरा अठरा सतरा अठरा लिटर पिळणारी मायलेजची म्हस आहे ही.
बर.
दुसऱ्या येताला आहे, तिला खाली आता रीड आहे, टॉप क्वालिटीचं ब्रीडिंग बी आहे.
हा. बर, कितीला विक्री करायची हिची?
ही आता कसं आहे माहिती आहे का, लोड आलेला आहे आपला काल काल लोड आलेला आहे, चालू आहे आता सध्या मार्केट थोडं हरियाणाचं मार्केट थोडं टाईट आहे.
बर. हा हा.
टाईट असल्यामुळे थोडं बाजार टाईट आहे.
हम्म.
एक साठ, एक सत्तर, एक ऐंशी ह्या दरम्यान ही म्हस जाते आरामध्ये.
बर बर बर.
आणि टॉप क्वालिटी असल्यामुळे एक दहा पंधरा हजार पण मार्केट टाईट झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन ह्याच्याकडं काम करायचं आहे आपल्याला.
आता ही जी हा हे आहे ती.
ही जी आहे बघा आता ही दुसऱ्या येताचीच आहे.
बर.
बघा म्हस कसे, हाईटला म्हस कसे, चौक कसा आहे तिचा, ही चांगल्या पद्धतीने बांधा तयार केला पाहिजे आपण. म्हस खरेदी करत असताना चांगल्या पद्धतीने तिचा बांधा कसा पाहिजे, काय पाहिजे, हे या गोष्टी आपण थोडंसं बघितलं पाहिजे.
हा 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 हा.
म्हशीची हाईट, लेवल, मधला गॅप, सडाचा गॅप बघा कसला चांगल्या पद्धतीने आहे.
बरोबर बरोबर.
सडाच्या मध्ये डिस्टन्स बी चांगल्या पद्धतीने राहिला पाहिजे, तर तिला ती म्हणायची ती म्हस आहे.
हम्म. आता ही एक तिसरी एक म्हैस बघतोय आपण.
आत ही आता आहे का नाही, ही बी दुसऱ्या येताचीच आहे.
बर.
बघा कसं आहे, चौक कसा आहे तिचा, ठेवून कसे, कासच ठेवून बघा किती चांगल्या पद्धतीने आहे.
हम्म हम्म हम्म.
ही बी चांगल्या पद्धतीने ध्यान देऊन म्हशी खरेदी विक्री करत असताना त्या म्हशीचे थोडंसं आपल्याला माहिती पाहिजे. माहिती असताना आपण ही काम चांगल्या पद्धतीने करू शकतोय.
बरोबर. किती दूध चालू आहे हिला?
हिचं आता सध्या आहे का नाही चौदा लिटर रेड आहे आपलं.
चौदा लिटर.
हां, चौदा लिटर रेड आहे.
बर बर बर. काय विक्री कितीला करायची?
आता ही म्हस आहे का नाही आपली एक पंचावन्न एक साठला जाते म्हस.
बर बर बर.
हम्म. ही गाडी नंबर एक मधली म्हस आहे.
हा हा.
ही टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग आहे. ही साधारण आहे ना दुसऱ्या येताला आहे, दुसऱ्या येताला आहे.
बर बर बर.
आणि बघा ठेवून बघा, कासाची ठेवून ही फार बर बघणं गरजेचं आहे आपल्याला. का तर म्हस कशी असते, आणून विकणारा माणूस बी चांगल्या पद्धतीने म्हशी आणतोय, मी बी आणतोय.
बरोबर. हा.
ही म्हस कशी हाईटला पाहिजे, शिंग बघा तिचं, कासाची चवड बघा, डिस्टन्स पाहिजे, जेणेकरून आपलं दोन हात त्यात बसलं पाहिजे धारा काढताना.
बरोबर. हा. बरोबर बरोबर.
ह्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने बघणं गरजेचं आहे. आता ही म्हस बघा, हाईटला कसे, बांधा कसे आहे तिचा, शिंगाचा चौक बघा, म्हशीची ठेवण बघा, खाली कासाची शिर बघा, ह्या सर्व गोष्टी आहे का नाही चांगल्या पद्धतीने बघितल्या जाते.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर ती म्हशीची खरेदी विक्री विचार केला जातो.
एक साधारण ह्यांचं असाच रेट आहे का आता एक साठ एक पन्नास?
आता कसं आहे माहिती आहे का, आता थोडासा मार्केट टाईट आहे आपलं.
हा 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 हा.
जे आता सीझनला आता चौथ्या पाचव्या महिन्यात सहाव्या महिन्यात जे चालू करणार आहे आपण चांगल्या पद्धतीने मोठा व्यवसाय, त्यावेळेस आहे का नाही थोडं मार्केट खाली येतं.
हम्म हम्म.
त्यावेळेसची रेंज आपली साधारण आहे का नाही एक लाख तीस हजारापासून ते एक लाख सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत टॉप क्वालिटीचं ब्रिडिंग चांगलं सोळा सतरा अठरा वीस लिटर पिळणारे म्हशी येते आपल्याकडं.
हा. बरोबर बरोबर बरोबर.
का तर आता थोडं उन्हाळ्याचे दिवस लागलं ना, त्यामुळे मार्केट पाच दहा हजार रुपये टचच असतं.
हम्म हम्म. Right right right.
हां, त्यामुळं त्या हिशोबाने चालतं. आता बघा ही पहिला रूप म्हस आहे, पहिल्यावर म्हस आहे पूर्णपणे, ही पहिल्यावर म्हस आहे.
हां हां.
बघा ठेवून कशी आहे त्याची, काय आहे ही.
हे पाहिलं रे.
हां, आणि दुसरी एक खासियत तुम्हाला दाखवतो. तिसरी आताची म्हस आहे आपल्यापाशी, आता ह्या लॉटमध्ये आणलेली आपण नव्याण्णव टक्के तिसरी आताची आपण जादा म्हशी आणत नाही.
हां. हां.
ही बघा किती मोठी म्हस आहे.
बरोबर.
जेवढी ती मोठी म्हस आहे तिची क्षमता तेवढी दुधाची जादा, कॅपॅसिटी जादा आहे.
हां.
काय हिची ठेवण बघा कसे आहे, म्हस कसे बघा, शिंगाकड कसे आहे म्हस, जागेवर समजे रिंग बिंग जागेवर आहे.
बरोबर बरोबर. राईट
फक्त तिसरी आताची डिमांड कोणाची असेल तर त्या हिशोबाने आपण आणतोय म्हशी.
राईट राईट राईट.
कसं आहे, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या येताची ह्या जादा.
बरोबर.
आता ही तिसरी येताची एकच आहे माझ्याजवळ. बघा ही शिंग, हाईट बीट कसं आहे, लुक कसे, ठेवण कसे, एक लेवल ठेवण आहे म्हशीची.
हम्म, हम्म. बरोबर.
तरी अशीच खरेदी करत असताना आम्हालाही थोडंसं त्यातली पारख असल्यामुळं आम्ही चांगल्या पद्धतीचे ब्रिडिंग आणतो इथं, शेतकऱ्याला आपल्या देतो. आणि जो खरेदी विक्री करतोय त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना माझ्या माझ्या हिशोबाने एक ध्यान थोडंसं द्या, तो खरेदी कसा करतोय, विक्री कसा करतोय.
राईट राईट. हां.
आज फसवणूक बी एवढी, आज ह्या मला जवळ साधारण आहे तीन चार महिन्यामध्ये एक चार पाच फोन असा आले की बाबा आम्हाला मग सांगितलं होतं बाबा इथं सात आठ लिटर दूध येते आणि आमच्या घरी गेलो तीन साडेतीन लिटर दे. शंभर टक्के बघा फसवणूक होते. कशामुळं की गुजरातच्या म्हशी आपल्या मार्केटमध्ये भरपूर यायला लागल्यात महाराष्ट्रामध्ये.
बरोबर.
बाजार असो किंवा आणून विकणारा माणूस असो, ह्याच्यावरती थोडंसं शेतकऱ्यांनी ध्यान द्यायचं आहे.
बरोबर.
आपल्याला कोणाला तर पैसे देऊन कोणाकडे तर आपल्याला म्हस खरेदी करायची आहे आपल्या घरच्यासाठी, दुधासाठी.
Right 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 right.
पण खरेदी करत असताना थोडंसं लक्ष द्या, जो आणतोय आणि विकतोय तो किती टक्के आपल्या घरी धारा, एक वीस म्हशीच्या धारा काढतोय, पन्नास म्हसरा आहे त्याच्यापाशी स्वतःची प्रॉपर सांभाळायला, तेही फार गरजेचं आहे बघणं तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. राईट.
का आज मी पुढं चांगल्या दोनशे तीनशे म्हशीवरती काम करतोय चांगल्या टॉप क्वालिटीच्या हिशोबाने, आणि मग खरेदी विक्रीचा व्यवसाय आपण करतोय.
हम्म, हम्म.
तो बी कसा आहे, आज जे आमचा हरियाणाचा माणूस आहे तो म्हणला सेठ आम्हाला इथे एक जागा तयार करून द्या, आपण खरेदी विक्री करू.
बरोबर.
आम्हाला ते करायचं नव्हतं, पण आम्हाला आमचा बिझनेस वाढवायचा होता.
हम्म, हम्म.
पण त्याच्या नादानं कसं होतं, जी माझ्याकडे लोकं यायला लागली ग्रामीणमधनं, माझ्या खेड्यापाड्यामधनं, ते लोकं म्हणले पाटील तुमच्यापासून म्हशी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते त्या, भले दोन हजार रुपये इकडं नाही तर बाजारामध्ये फसवणूक होते, जो आणून विकणारा वेगळाच आहे, तो दाखवतोय एक आणि करतोय एक.
हम्म. हां हां. बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण या म्हशी बघितल्या, त्यांचं लाईव्ह मिल्किंग देखील बघितलं. तर ज्यांना काही शंका असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा. या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.